नमस्कार. बऱ्याच महिलांचे असे मेसेजेस आलेले आहेत की बऱ्याच महिलांचे हात हे काळवंडलेले आहेत. जर तुमचेही हात काळवंडले असतील तर हे सेशन आज तुमच्यासाठी आहे. बऱ्याच अशा गोष्टी आहेत की ज्या घरगुती आहे आणि प्रोडक्ट्स आहे, दोघांची माहिती मी तुम्हाला देणार आहे. हात काळे झालेले असतील तर एक अगदी साधा आणि सोपा घरगुती उपाय मी तुम्हाला सांगेल. तुम्ही रोज एका हाताने कणिक भिजवतायत, कणिक भिजवून झाल्यावर त्या हातावर तुम्ही थोडंसं पाणी टाका आणि दोघा हातांना ती कणिक अशी छान मस्तपैकी लावा आणि ते हात तुम्ही तुमच्या हातांवरून गोलाकार चांगले तीन ते चार मिनिट मसाज करा. करून बघा, याचे फायदे सांगते तुम्हाला. ह्यामुळे तुमच्या हातावरचे केस परमनंटली जाणार आहे आणि तुमच्या हातावरची टॅनिंग तीन ते चार दिवसात जाणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, एक रुपया पण खर्च नाही लागत आहे. रोज तुम्ही जेव्हा कणिक भिजवताय सकाळ संध्याकाळ, नक्की हे ट्राय करा. हातावरचे केस परमनंटली हंड्रेड पर्सेंट जाणार तर आहेच, त्याचसोबत तुमचे हात गोरे पान होणार आहे. आणि हो, तुम्हाला कुठल्याच प्रकारचा काहीच हात उलणं म्हणा किंवा हाताची टॅनिंग बिलकुल जाणवणार नाही. दुसरा उपाय आपण आणखीन काय करू शकतोय, तुमचं जे पण लोशन आहे किंवा जेही मॉइश्चरायझर तुम्ही तुमच्या हातांना लावताय त्यात ते थोडंसं लोशन घ्या आणि हा उपाय नक्की करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला कसा वाटतोय जो मी आता सांगणार आहे. तुम्ही थोडंसं लोशन घ्या आणि त्यामध्ये मीठ टाका. हे झालं तुमचं एक स्क्रबर तयार विथ मॉइश्चरायझर. असं असते की स्क्रब मार्केटमध्ये खूप मिळतात, बट ते विथ मॉइश्चरायझर नाही मिळत आहे. त्यामुळे काय होतंय, स्क्रब केल्यावर हात तितक्यापुरती छान गोरे दिसतात आणि लगेच काळे दिसतात. पण जर तुम्ही मॉइश्चरायझर किंवा लोशनमध्ये तुमचा घरातलं साधं पांढरं मीठ टाकलं आणि त्यांनी हाताला छान मस्त मसाज केली तीन ते चार मिनिट आणि त्यानंतर तुम्ही तुमचे हात धुतले, तुमचे हात मुलायम होतात, गोरे पान होतात आणि टॅनिंग बिलकुल राहत नाही. हा पण उपाय नक्की करून बघा. प्रोडक्ट्स तुम्ही कुठले वापरू शकतायत. पिलग्रिमचा एक सिरम येते, तर ते सिरम फक्त हँड टॅनिंगसाठी बनलेलं आहे. तुम्ही ते सिरम पण तुमच्या हातांना रोज रात्री झोपताना हात स्वच्छ धुवून जर का तुम्ही तुमच्या हातांना ते सिरम लावून झोपलात तर येत्या एका आठवड्यामध्ये तुमच्या हातावरची टॅनिंग बिलकुल आणि बिलकुल गेलेली राहणार आहे. याचबरोबर आणखीन प्रोडक्ट्स कुठले अवेलेबल आहे और बघा, रागाचा एक डिटॅन पॅक येतो, Raga, R A G double A, Raga याचं नाव आहे. आणि त्याचबरोबर एन प्लस प्रोफेशनल नावाचा पण एक डिटॅन पॅक आहे. मार्केटमध्ये तसे डिटॅन पॅक खूप आहे. ओझोन कंपनीचा पण एक डिटॅन पॅक आहे, तुम्ही तो पण यूज करू शकतात. पण मला स्पेशली रागाचा जो रिझल्ट आहे तो खूप जास्त छान दिसला आहे. याचबरोबर ना अरोमा कंपनीचे असे नॅचरल आणि हर्बल असे काही डिटॅन पॅक आहे जे तुम्ही तुमच्या हातांना लावले आणि हात धुतले तर तुमचे हात खरोखर गोरेपान होत आहेत. ट्राय नक्की करून बघा. तुम्हाला सेशनमध्ये मी ज्या पण प्रोडक्ट्स सांगते हे प्रोडक्ट्स तुम्हाला जर कुठे मिळत नसतील आणि ऑनलाईन ओरिजिनल प्रोडक्ट कमी किमतीत कुठे मिळतील हे जर तुम्हाला माहिती करून घ्यायची असेल तर तुम्ही मला नक्की मेसेज करा व्हॉट्सॲपला double seven double five nine two five three seven झिरोवर. मी तुम्हाला नक्की ह्या सगळ्या प्रोडक्ट्सच्या लिंक देत असते, फोटोज देत असते. जसं पिलग्रीमचं सिरम सांगितलेलं आहे, हे सिरम बाहेर जर तुम्ही घ्यायला गेलात तर हे सिरम खूप महाग येते, पण ट्रायल पॅकमध्ये एक छोटं तुम्हाला ट्रायल पॅक मिळते जे आठवडाभर चालते. ते ट्रायल पॅक तुम्ही हार्डली काहीतरी नव्याण्णव रुपयामध्ये मागवू शकताय. ते कसं मागवायचं तेही मी तुम्हाला ऑनलाईन नक्की सांगत असते, तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा. चला आपण आपल्या मुद्द्यावर पुन्हा येऊया. हात आणखीन गोरे करण्यासाठी नेमकं काय करायचं, थोडीशी साखर घ्यायची, ती थोडी अर्धवटच कुटायची, त्याच्यामध्ये थोडी कॉफी टाकायची आणि त्यामध्ये मध टाकायचा आणि त्याने तुमच्या हाताची चांगली मसाज करून काढा. थोडा स्लो रिझल्ट येतो याचा. यस, मी हे पण तुम्हाला सांगेल की जसं कणकेचं मी तुम्हाला बोलली त्याचे रिझल्ट तीन ते चार दिवसात येतात. लोशनचा रिझल्ट एका वॉशमध्ये येऊन जातो. डिटॅन पॅकचे पण वन वन वॉशमध्ये येतात. तसं मी आता जे सांगितलं आहे याचा रिझल्ट थोडा स्लो आहे, तुम्हाला दहा ते पंधरा दिवसांनी मिळेल, पण रिझल्ट चांगला मिळेल एवढं पण आहे. तर तुम्ही हे पण एक ट्राय करू शकता. सेशन कसं वाटलंय कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि उद्या मी तुमच्यासाठी सेशन घेऊन येत आहे की तुमची पण जर मान काळवंडलेली असेल तर मान काळवंड मान काळवंडलेली असण्यासाठी तुम्ही घरगुती उपाय काय करू शकतायत आणि मानेसाठी कुठले कुठले प्रोडक्ट तुम्हाला मार्केटमध्ये अवेलेबल आहे. आमचे सेशन अटेंड करण्यासाठी आमच्या ह्या पेजला नक्की फॉलो करा. आणि आता दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन आहे की तुमच्या डोळ्याखाली डार्क सर्कल झालेले असतील तर तुम्ही कोणते कोणते प्रोडक्ट्स वापरू शकता यावरचं आता दुपारी तीन वाजता लाईव्ह सेशन आहे. तुम्हालाही माझं लाईव्ह सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा आणि आमचे फ्रीवाले सेशन्स नक्की अटेंड करा. Thank you.